नमस्कार मंडळी, जी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेनं अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. मालिकेत सावली आणि सारंग यांच्यातील जवळीक वाढत असताना सावली तिचे सत्य समोर येईल म्हणून सारंगपासून दूर जाताना दिसत आहे. मात्र त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी अमृता वहिनी प्रयत्न करताना दिसत आहे. त्यामुळे अमृता या पात्रालाही प्रेक्षकांची खूप पसंती मिळत आहे. अमृता ही भूमिका अभिनेत्री मानसी नाईक हिने साकारली आहे. मानसी नाईक मालिकेत जरी हसतमुखाने दिसत असली तरी तिच्या खऱ्या आयुष्यात मात्र खूपच तिने त्रास, तडजोड सहन केला आहे. मानसीचे पहिले लग्न अभिनेता अक्षर कोठारी सोबत झालं होतं हे फार कमी लोकांना ठाऊक आहे आणि आता ते विभक्त देखील झाले आहेत. खरं तर एका मालिकेत एकत्र काम करत असतानाच अक्षर मानसीच्या प्रेमात पडला. त्यानंतर त्यांनी लग्न केलं. पण लग्नाच्या अवघ्या 4 वर्षांनंतरच त्यांचा घटस्फोट झाला आहे. 2019 हे वर्ष माझ्यासाठी खूपच कठीण गेलं, अशा भावना अक्षरने सोशल मीडियावर शेअर केल्या आहेत. घटस्फोटानंतर मानसी नाईकने ध्रुवेश कापुरिया सोबत दुसऱ्यांदा लग्न केले. मात्र अक्षर कोठारी अद्यापही सिंगल आहे. अक्षर कोठारीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तो सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अद्वैत चांदेकर ही मुख्य भूमिका साकारत आहे. तर मानसी नाईकच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने स्वाभिमान, कमला, छोटी मालकीण, चाहूल अशा अनेक मालिकेत दमदार भूमिका साकारल्या आहेत. तर मंडळी, तुम्हाला सावळ्याची जणू सावली ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.